नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्राथमिक शिक्षक बँकेत स्वाभिमानीची सत्ता आल्यानंतर अनेक सुखद निर्णय आम्ही घेतले आहेत. तरीही विरोधक बेताल आरोप करून सभासदांची नाहक दिशाभूल करीत आहेत. मात्र सुज्ञ सभासद सर्वसाधारण सभेत विरोधकांना त्यांची जागा दाखवून देतील, असा विश्वास नूतन चेअरमन संतोष जगताप यांनी व्यक्त केला. पाहूया चेअरमन जगताप यांची संपूर्ण मुलाखत.
नमस्कार, मी संतोष जगताप, चेअरमन, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँक. स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळाचे प्रमुख सन्माननीय विनायकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चालणारी ही प्राथमिक शिक्षक बँक, या आपल्या बँकेची 73वी वार्षिक सर्वसाधारण सभा उद्या डेक्कन हॉल, माधवनगर रोड, सांगली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी सर्वप्रथम जिल्ह्यातील आणि बँकेच्या कार्यक्षेत्रातील सर्व सभासद बंधू भगिनींना विनंती करतो की उद्या होणाऱ्या 73व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आपण उपस्थित राहावे ही तुम्हाला नम्र विनंती करतो. आज बँकेच्या जनरल सभेच्या पार्श्वभूमीवर जर बोलायचं झालं तर स्वाभिमानीची सत्ता आल्यानंतर पहिल्याच मिटिंगला 9% हा एक अंकी कर्जाचा व्याजदर केला आणि जिल्ह्यातील सभासदाला एक सुखद निर्णय स्वाभिमानीच्या माध्यमातून आपण दिला. आजचा जर विचार केला तर आज 9% व्याजदरानं 15 लाख रुपये कर्ज व 9.75ने 16 लाख रुपये जामीनकी दोनचा रोखा बँकेमध्ये वटला जातो. एकूण दोन्हीची जर बेरीज केली 9% आणि 9.75, तर 9.37 टक्क्याने 31 लाख रुपये कर्ज हा बँकेचा सभासद 9.37ने घेऊ शकतो. त्याची जर बेरीज आपण केली तर सुमारे 16,220 रुपये हा एका सभासदाचा नफा हा वर्षाला होऊ शकतो. त्यामुळं कर्जाचा व्याजदर हा अत्यंत कमी ठेवून आणि ठेवीचा व्याजदरसुद्धा 7.25%, 7.5% आणि कर्जाचा व्याजदर हा 9.37 सरासरी. आज जर विचार केला तर बँकेच्या इतिहासामध्ये प्रत्येक सत्ताधाऱ्यानं 5%, 5.5%, 6.75%, 4.75% एवढ्या मार्जिनमध्ये बँक चालवली, परंतु ही पहिलीच वेळ अशी आहे की या 3 वर्षातील ही अत्यंत कमी मार्जिनमध्ये बँक चालवली आणि ही बँक चालवत असताना सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे निर्णय घेतले. जेव्हा बँकेत सत्ता आली तेव्हा 2013 साली बँकेचा 350 कोटी रुपये बँकेचा व्यवसाय होता. आज बँकेचा व्यवसाय 986 कोटी आहे. या बँकेच्या व्यवसायाला शोभेल अशा प्रकारची इमारत या सांगली शहरामध्ये असावी अशा प्रकारचा मानस सत्तेच्या अगोदर स्वाभिमानीने आपल्यासमोर मांडला होता. त्याच पद्धतीनं बँकेच्या नफ्यातूनच थोडासा लाभांश सभासदांना कमी दिला, पण बँकेच्या नफ्यातूनच 7 कोटी रुपयाची निधीची तरतूद करून अतिशय चांगल्या प्रकारची सुसज्ज इमारत सांगली या ठिकाणी आपण सुरू केली. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याच्या सोयीसाठी उमदी व पंढरपूर या दोन्ही ठिकाणी आपण दोन नवीन शाखा सुरू केल्या. कवठे महांकाळ, जत, शिराळा या ठिकाणी सुद्धा आपण शाखांचं नूतनीकरण केलं. काही 2-3 अतिशय चांगले महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. हा कर्जाचा झाला, ठेवीचा झाला, बँकेची अतिशय सुंदर सुसज्ज इमारत झाली.
सोलापूर जिल्ह्याच्या सोयीसाठी आपल्याला शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर 2 शाखा सुरू करता आल्या. दुसरा एक विषय असा होता की कर्जदाराचे उर्वरित सेवा, जामीनदाराची सेवा विचारात घेऊन कर्जदाराला कर्ज देता येत होते, परंतु परवाच्या संचालक मंडळाच्या मिटिंगामध्ये कर्जदाराची उर्वरित सेवा त्यानुसार त्याला कर्ज दिलं गेलं, त्यामुळे कर्जाचे हप्ते सुलभ होण्यास मार्ग सुकर झाला. कर्जमर्यादा ही 35 लाख होती, त्यावरून ती कर्जमर्यादा आपण 40 लाख रुपये केलेला आहे. बँकेमध्ये मोबाईल ॲप सुरू केलेला आहे. बँकेमध्ये ॲटो डेबिटची सुविधा आपण अर्ज दिल्यानंतर त्याचाही लाभ सभासदांना घेता येऊ शकतो. स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळाने निवडणुकीच्या आधी एक जाहीरनामा दिलेला होता. त्या जाहीरनामा हा 90% जाहीरनामा हा आपण सद्यस्थितीत बँकेची 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण 90% जाहीरनामा पूर्ण केलेला आहे. उर्वरित 10% जो शब्द आपण दिलेला पाळायचा आहे तो आगामी 2 वर्षामध्ये सन्माननीय विनायकराव यांच्या नेतृत्वाखाली आणि मी चेअरमन आणि आमचे संपूर्ण सन्माननीय संचालक मंडळ आणि यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली उर्वरित सुद्धा जाहीरनामा पूर्ण केला जाईल, एवढं या निमित्तानं सांगतो. दुसरं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट की मृतसंजीवनी योजनेतून आत्ताच्या पोटनियम आपण घातलाय की दुर्दैवानं अशी घटना घडू नये, पण दुर्दैवानं एखादा सभासद जर मयत झाला तर त्याचं 30 लाख रुपयेपर्यंतचं कर्ज हे माफ केलं जाईल. निष्कर्षी सभासदाचा दुर्दैवाने मृत्यू झाला तर 12 लाख रुपयाची मदत ही बँकेच्या वतीने दिली जाईल. आणि त्यातल्या त्यात दुर्दैवाने अशा घटना घडली तो जर NPS धारक सभासद असेल तर त्याला अधिकचे 3 लाख रुपये अशी एकूण 15 लाख रुपयाची मदत ही बँकेच्या वतीनं दिली जाईल. अशा प्रकारच्या एक ना अनेक योजना या स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळाच्या वतीनं आपण सभासदांच्या पुढे आणलेल्या आहेत. सभासदांना बँक ही आपलीशी वाटली पाहिजे. बँकेचा प्रत्येक निर्णय हा अतिशय चांगला आणि सभासदाला मान्य होईल अशा प्रकारचा आपण घेतोय. एक बँकेवरती एक टीका अशी होते की सुसज्ज इमारत बांधली परंतु लाभांशाची रक्कम घेतली, लाभांशातून बांधली. ही बँकेची भांडवली मालमत्ता आहे. ही जरी बँक बांधली तर ती सभासदांच्याच मालकीची राहणार आहे. आणि ही घेत असताना दरवर्षी नफ्यातून इमारती निधीची तरतूद केली आणि ती तरतूद करत करत आपण ही बँक बांधली आणि महाराष्ट्रामध्ये एवढी चांगली सुसज्ज शिक्षक बँक दुसरी कुठं नसेल एवढी चांगली बँक ही सभासदांच्या मुळे आपण बांधली. मी पाठीमागील सत्ताधाऱ्यांच्या काळामध्ये बक्षीस पगार आणि बोनस पगार याच्यावरती फार मोठं राजकारण झालं. सत्ता आपली आल्यानंतर 2022 साली, 2023 साली, 2024 साली सन्माननीय विनायक शिंदे चेअरमन होते. यामध्ये बक्षीस पगार आणि बोनस पगार शून्य पैशाची तरतूद आहे. सध्याच्या काळात सुद्धा शून्य पैशाची तरतूद आहे. पण पाठीमागील 2011 पासून जर बघितलं तर 2011 पासून 2021 पर्यंत यांनी बक्षीस पगारासाठी 4,51,30,181 रुपये याची उधळपट्टी केली. बोनस पगारासाठी 1,85,68,507 रुपये गमावले. एकूण बोनस पगार आणि बक्षीस पगारात जर बेरीज केली तर 6,36,98,688 रुपये एवढा बक्षीस पगार आणि बोनस पगार वाटला गेला. आता तो कसा वाटला, कुणी घेतला, कशासाठी गेला हे सांगायला वेगळ्या ज्योतिषाची गरज नाही. जिल्ह्यातील सभासद सुज्ञ आहेत. जर सुमारे 6.5 कोटी रुपये जर बोनस पगारासाठी आणि बक्षीस पगारासाठी खर्च होत असतील आणि त्याचं कुठंच काय मागं राहत नसेल तर आम्ही 7 कोटी रुपये सभासदांच्याच नफातले घेतलेले पैसे बँकेची अतिशय सुंदर देखणी भांडवली मालमत्ता उभा राहिली आणि ती स्वाभिमानीच्या काळामध्ये उभा राहिली, अतिशय सुसज्ज इमारत उभा राहिली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एवढेच या निमित्तानं सांगतो. अधिकचं न बोलता आपण 90% जाहीरनामा पूर्ण केलेला आहे. उर्वरित जो काही शब्द आहे तो आगामी 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण निश्चितपणाने पूर्ण करू. बँकेचा कारभार अतिशय उत्कृष्ट चालू आहे. मला माझं 19 वर्ष माझी सुमारे नोकरी झाली. 19 वर्षात माझी एखादी दुसरी जनरल सभा चुकली असेल, नाहीतर प्रत्येक वेळी जनरल सभेला प्रश्नांचा भडीमार असतो. परंतु यावेळी जनरल सभेसाठी एकाही सभासदाचा कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित नाही, एकानेही प्रश्न बँकेकडे उपस्थित केलेला नाही, याचा मला आनंद आहे. याचाच अर्थ बँकेचा कारभार हा अतिशय उत्तम आणि उत्कृष्टपणे चालू आहे. आगामी काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे सभासद हिताचे निर्णय घेऊन अधिकाधिक सक्षम आणि सुदृढ बँक आणि सभासद जशी बनेल यासाठी संचालक मंडळ प्रयत्न असेल. मी पुन्हा एकदा जिल्ह्यातील सर्व सभासदांना विनंती करतो की उद्या डेक्कन हॉल, माधवनगर रोड, सांगली या ठिकाणी आपण वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित राहावं अशा प्रकारची मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.